सरकारी रुग्णालयामध्ये कार्यरत नसताना बनावट शिका बनवून स्वतःच्या फायद्यासाठी बनावट सर्टिफिकेट व सही शिक्याचा वापर करून आर्थिक देवाणघेवाण करून अनेकांना सर्टिफिकेट दिल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते सतीश महादेव गावडे यांनी केला होता. त्यांनी वरिष्ठ पातळीवर आरोग्यमंत्र्याकडे लेखी तक्रार केली होती. त्याची दखल घेऊन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आरोग्य विभागाला सदर डॉक्टरवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. मात्र आदेश देऊनही गुन्हा दाखल होत नसल्याने योग्य ती कारवाई करावी अशा मागणीचे पत्र पोलीस उपअधीक्षक बारामती यांच्याकडे तक्रारीद्वारे केली आहे. प्रतिनिधी सुधीर यादव, बारामती, पुणे.
माझं नाव सतीश महादेव गावडे, पिंपळी तालुका बारामती, जिल्हा पुणे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. माझ्यावरती एक आमच्याच गावातील एका व्यक्तीने खोटी केस केली एक चार दोन हजार एकोणीस रोजी. नंतर ते बारामतीतील डॉक्टर पांडुरंग संभाजी गावडे गावडे हॉस्पिटल येथे ॲडमिट झाले. तिथं ॲडमिट झाल्यानंतर त्या व्यक्तीला आम्ही मारहाणसुद्धा केलेली नाही. पूर्वीचा राग त्यांनी माझ्यावरती काढून ती केस केलेली आहे व डॉक्टरने एक चार दोन हजार एकोणीस रोजी सिल्वर जुबली हॉस्पिटल बारामती येथे कामाला नसताना तो शिक्का बनवून ते लिगल सर्टिफिकेट त्या व्यक्तीला दिले. ते व्यक्तीला दिल्यानंतर आमच्यावरती पोलिसांनी खोटी के केल्यानंतर खोटी केस केली. नंतर आमच्यावरती एफ आय आर दाखल झाल्यानंतर आम्हाला कोर्टामध्ये नेले. त्यावेळेस आम्हाला दोन तीन दिवस आतमध्ये कोर्टामध्ये पोलिसांनी ठेवावं लागले. नंतर आम्ही माहितीच्या अधिकारात माहिती काढली तर सदर हा पांडुरंग संभाजी गावडे सिल्वर जुबलीमध्ये कार्यरतच नव्हता एक चार दोन हजार एकोणीस रोजी. परंतु त्यांनी कार्यरत नसताना हा शिक्का बनावट शिक्का बनवला. असा शिक्का अनेक व्यक्तींना त्यांनी दिलेला आहे आणि त्यामध्ये मला तो शिक्का सापडल्यानंतर आम्ही त्याची माहिती उपजिल्हा रुग्णालय बारामती मागितली असता माहितीच्या अधिकारामध्ये मोठा भ्रष्टाचार त्याचा उघडकीस आला की असा की मी तिथे एक माहितीच्या अधिकारात अर्ज टाकला की बाबा हा डॉक्टर तिथे कार्य करत कार्यरत आहे का. सदर त्या उपजिल्हा रुग्णालयाने लेखी पत्र दिले की सदर एक चार एक दोन हजार एकोणीस रोजी हा डॉक्टर तिथं कार्यरतच नव्हता. परंतु नंतर मग मी माहितीच्या अधिकारामध्ये किंवा असे लेखी तक्रार आरोग्यमंत्री, जिल्हा शल्यचिकित्सक, सर्वकडे पोलीस स्टेशन बारामती शहर police station, D Y S P, additional S P यांना सर्वांना हे पत्रव्यवहार केला की हा डॉक्टरना बोगस शिक्का बनवून हा लिगल सर्टिफिकेट दिले, त्यावरती त्यांच्यावरती काय योग्य ती कारवाई करावी. मी आरोग्यमंत्र्यांना एक उपोषणाचं पत्र दिलं, परंतु प्रकाशजी आबिटकर आरोग्यमंत्री यांनी त्याची माझी पत्राची गंभीर दखल घेऊन वरिष्ठांना आदेश दिले की बाबा हे बनावट शिक्का बनवल्या त्या डॉक्टरवरती गुन्हा दाखल करा. परंतु बारामतीतल्या डॉक्टरांनी ते आदेश घेऊन एक पत्र घेऊन गुन्हा दाखल करण्यासाठी बारामती शहर पोलीस स्टेशनला गेले असता बारामती शहर पोलीस स्टेशनचे अधीक्षक श्री विलास नाळे सर यांनी ती तक्रार नोंदवूनच घेतली नाही. बर ती नोंदवून न घेतल्यामुळे ते परत आले, नंतर रजिस्टर पाठवले त्यांना, परंतु माझी सुद्धा इथं दखल घेतली नाही. मी त्यानंतर गृहराज्यमंत्री, राज्यपाल, राष्ट्रपती, महासंचालक, विभागीय पोलीस नियंत्रण कक्ष प्राधिकरण, एस पी या सर्वांकडे हा माझी तक्रारीची मी तक्रार केलेली आहे, काही ऑनलाईन केलेली आहे, परंतु आजपर्यंत या डॉक्टरवरती बिलकुल कारवाई झाली नाही. माझं एकच म्हणणं आहे या मीडियाद्वारे की अशा या डॉक्टरवरती कठोर कारवाई करा, कारण का त्यांनी कोर्टामध्ये सांगितलं आहे की माझी सही आणि शिक्का आहे. खुलासामध्ये त्यांनी मागितला होता, खुलासामध्ये बी त्या डॉक्टरने सांगितले की सही माझी आहे, परंतु एवढे पुरावे देऊन सुद्धा पोलीस स्टेशन या व्यक्तीला पाठीशी घालत आहे. ही राजकीय दबावाखाली मला ते दाबत असल्यामुळे भविष्यात माझ्या सुद्धा जीवितास या व्यक्तीकडून काही खोटे गुन्हे दाखल होण्याची दाट शक्यता आहे व माझ्या जीवितास, कुटुंबास या व्यक्तीपासून जीवितास धोका असून लवकरात लवकर आठ दिवसामध्ये या व्यक्तीविरुद्ध मी दिलेल्या पुराव्यानिशी योग्य ते गुन्हा दाखल होऊन तो सरकारी शिक्का जप्त करण्यात यावा, अन्यथा मी ज्या वरिष्ठापर्यंत पत्र दिले, व्यवहार केलेला आहे त्या वरिष्ठ कार्यालयात मी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. मी एकच सांगतो या व्हिडिओद्वारे की या बो डॉक्टरला कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, अन्यथा मी काही दिवसातच मी उच्च न्यायालयात सुद्धा दाद मागणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.